नमस्कार मंडळी, सकाळच्या आठ वाजता तुमचा स्वागत असा. आज होतो रविवार आणि मी या गेलेले आमच्या जेटीर, कारण माझे काही मित्र हे मासे व्हारा गेलेले. जेटीर जाऊन बघलंय तर लोकांची भयंकर गर्दी झालेली होती, कारण आठ वाजान गेले तरी आमच्याकडचे होडिये तर काय अजून येऊक नाही होते. तितक्यात एक होडी इली आणि त्यांच्याने एक जाळी भरून जशी जेटीर हाडली तशी लोकांची अशी काय गर्दी पडली की त्या जाळीत नक्की काय होता ता बघूक पण मिळा नाही होता. तवसर हय लिलाव पण चालू झालेला. मोठे सौंदाळे, बारके सुरमई, पापलेट, करली आणि समुद्री कुर्ले अशा तऱ्हेतऱ्हेंच्या माशांची जत्रा ही रविवारच्या लिलावाक भरलेली. माझ्या मित्रांनी तर मस्तपैकी सुरमईची कापा कट वगैरे करून घेतली आणि पिशवीत भरून ते घरात जाऊक गेले. मी सुद्धा घराकडे इलय आणि आज स्पेशल काय हा त्याचो व्हिडिओ काढूक म्हणून आवशीकडे गेलोय तर आवशीन सांगल्यान हय तो निसतो मोबाईल घेऊन फिरायच्यापेक्षा घरात काहीतरी भाजीपालो घेऊन ये. मग तसोच गेले रविवारच्या बाजारात, भाजीवाल्याकडली ताजी भाजी आणि बाकी सगळा सामान घेऊन घराकडे इलय. बघलंय तर आवशीन हय सरग्यांच्या कुटांका रवो मसालो सगळा लावून त्यांका तेलात सोडूक घेतलेल्यान. तेलात सोडल्यावर माशांचो जो काय आवाज येय होतो तो ऐकान माझे कान अगदी तृप्त झाले. मग काय, आवशीन मस्तपैकी गरमागरम जेवणाचा ताट पुढ्यात दिल्यान आणि मगेन मी मस्तपैकी कढी भात आणि सरंग्याच्या कुटार ताव मारले आणि व्हिडिओचो शेवट केलंय.